Parbhani येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात दररोज सकाळी तसेच सायंकाळी वॉकसाठी नागरिक, महिला, वयोवृद्ध येतात. मागील काही दिवसापूर्वी घडलेल्या चेन स्नॅचिंगच्या घटनेनंतर प्रतिबंधात्मक उपाययोजना राबविण्याच्या दृष्टीने सोमवारी विद्यापीठ आणि पोलीस प्रशासन यांची संयुक्त बैठक झाली. या बैठकीत आगामी काळात विद्यापीठामध्ये फिरण्यासाठी येणाऱ्यांना नोंदणी करून ओळखपत्र घेणे आवश्यक करण्यात आले आहे. सोबतच वार्षिक शुल्क भरणा करणेही आवश्यक केल्याचा नियम लागू केला आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात हरित वातावरणाने विद्यापीठात दररोज आठ ते दहा हजार नागरिक सकाळी सायंकाळी फिरण्यासाठी येतात. विद्यापीठाचा हेतू परभणीतील नागरिकांना स्वस्थ स्वास्थ्य पुरविण्यास मदत करण्याचा आहे. मात्र विद्यापीठ परिसरातील अश्वमेध मैदानाजवळ वीस ऑगस्ट सकाळी सहाच्या सुमारास फिरण्यासाठी आलेल्या महिलेचे गंठण हिसकावण्याची घटना घडली होती. याची माहिती नवा मोंढा पोलीस ठाण्यात विद्यापीठाचे कुलसचिव यांनी कळविली होती. त्या अनुषंगाने या घटनेस आळा घालण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याच्या दृष्टीने सोमवारी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस प्रशासन व विद्यापीठ सुरक्षा यंत्रणांची संयुक्त बैठक घेण्यात आली. बैठकीमध्ये विद्यापीठाने पादचाऱ्यांना ओळखपत्रे दिली तर अशा घटनांना आळा बसण्यासाठी मदत होईल याबाबत सर्वांचे एकमत झाले. एकंदरीत आता विद्यापीठात मॉर्निंग आणि इव्हिनिंग वॉकला जाणाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. चोरट्यांच्या या कृत्याची शिक्षा मॉर्निंग आणि इव्हिनिंग वॉकिंगला येणाऱ्या लोकांना मिळणार आहे. विद्यापीठाकडून आता वॉकिंगला येणाऱ्यांसाठी शुल्क आकारण्यात येणार आहे. एकंदरीत विद्यापीठ प्रशासनाच्या या कृत्यामुळे जनतेमध्ये सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. विद्यापीठ ही काही खाजगी प्रॉपर्टी नाही. केंद्र शासन, राज्य शासन विद्यापीठाला अनुदान देते आणि त्या माध्यमातून विद्यापीठाचा विकास होत असतो. वॉकिंगला येणाऱ्या लोकांना शुल्क लावण्याचा हा प्रकार देशातील पहिलीच घटना असेल. यामुळे विद्यापीठाची सर्वत्र हसा होत आहे. अशा प्रकारचे निर्णय घेणे म्हणजे एक प्रकार हे खाजगी प्रॉपर्टी असल्यासारखेच दाखवण्याचा प्रकार असल्याचे जनतेमध्ये चर्चिलं जात आहे.